राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजारावर vinchur तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे पाचशे पंचेचाळीस वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आली होती. चारशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज पहिल्या सत्रामध्ये कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर vinchur येथे तीनशे सदोतीस वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आली होती. चारशे रुपयापासून एक हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. तर सरासरी कांदा एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा vinchur येथे पहिल्या सत्रामध्ये विकलेला आहे. मित्रांनो, लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर बेंगलोर येथे आज सहासष्ट हजार एकशे एकाहत्तर गोण्यांची आवक आली होती. यामध्ये कर्नाटकाच्या पन्नास हजार प्लस गोण्यांची आवक होती. कर्नाटकाचा नवीन कांदा शंभर रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर बिस्किट कलर कांदा एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चॉकलेट कलर कांदा पाचशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे जुना कांदा विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.